वाटतं. आणि तरीसुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि सर्वात महत्त्वाचं मुलांनो, कुंडलचा माणूस स्टेजवर उभा राहिला की शक्यतो वाया जात नाही, ती सभा तोच कॅप्चर करतो, पुढच्याचा ऐकायची गरज भासत नाही. त्याप्रमाणे आज ह्या सभेमध्ये महेंद्र आप्पा इतकं चांगलं बोलले की कुंडलची कूस धन्य केली ती. आणि दिनकररावचं सांगाय सांगावं तेवढं थोडंच आहे. मित्रो, आपणाला कदाचित माहीत असेल नसेल, जगामध्ये सर्व देशाचे स्वातंत्र्याचे लढे झाले, पण सर्व जगामधला अभूतपूर्व असा लोकलढा म्हणून ज्या देशाच्या स्वातंत्र्याचा लढा ओळखला जातो तो म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचा लढा, की ज्या लढ्यामध्ये सारा देश सहभागी झाला होता. म्हणून हा भारतीय स्वातंत्र्याचा लढा हा एक अभिनव असा लोकलढा होता. आणि ह्या लोकलढ्याचं हृदय हा सातारा प्रतिसरकारचा लढा होता. क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा जो लढा झाला, या लढ्यानं ब्रिटिश साम्राज्यशाहीला हादरा दिला. ब्रिटिश साम्राज्य सत्तेची सारी पाळंमुळं या लढ्यानं उखडून काढली. असा हा विराट लढा या भागामध्ये झाला. या कुंडल गावामध्ये या लढ्याचं केंद्र होतं. कुंडल ही प्रतिसरकारची प्रतिसरकारच्या चळवळीची राजधानी होती. आणि असा हा विराट लढा, त्या लढ्याचं चरित्र सगळं समाजापुढे येणं अत्यंत आवश्यक आहे. अनेकांनी अनेक पुस्तकं लिहिली. सातारा प्रतिसरकारचा लढा यासारखे अनेक लढे झाले. पश्चिम बंगालमध्ये मिदनापूरला एक असा सशस्त्र लढा झाला, बिहारमध्ये भागलपूरला झाला, उत्तर प्रदेशात बालियाला झाला आणि साताऱ्यामध्ये सातारचा हा लढा क्रांतीसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली झाला. तुम्हा सर्वांना सांगायची अभिमानाची गोष्ट म्हणजे सर्वात जास्त काळ टिकलेला लढा म्हणून इतिहासात ज्या लढ्याचा उल्लेख आहे तो म्हणजे सातारचा क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढला गेलेला लढा. चव्वेचाळीस महिने हा लढा टिकला.
क्रांतीसिंह नाना पाटील हे या ठिकाणी अनेकांच्या तोंडून आलं की नाना पाटलांना पकडण्याचा खूप प्रयत्न केला, नाना पाटील सापडले नाही. नाना पाटील सापडण्याची गोष्ट खरी आहे. नाना पाटलांनी ब्रिटिशांच्या हातावर तुरी देऊन नाना पाटील ज्या त्यावेळी पशार झाले त्यांना ते सापडले नाही. एक तर त्यांच्या नातवाने पुस्तकात लिहिले, या नाना पाटील अशी दाढी करायला गेले नाव्याच्या दुकानात, दाढी करायला बसले, साबण लावला, तेवढ्यात कुणीतरी सांगितलं पोलीस आले. नाना पाटील एवढे हुशार होते की नाना पाटील उठले आणि तो दाढीचा साबण आणि तो ब्रश घेतला आणि त्यांनी न्हाव्याच्याच दाढीला माखायला सुरुवात केली आणि न्हाव्याला म्हटले ह्याच्यात बस, आणि ती न्हावी बसलं आपलं. आणि त्याला नाना पाटलांनी ती साबण लावायला सुरुवात केली. पोलीस आले बघते नाना पाटील कुठं आहे, ही न्हावी आहे म्हणली, दाढी करते, बसतार आहे आता. तर असा हा हुशार माणूस. त्यांची आजी वारली त्यावेळी आजीचा जीव त्यांच्यात अडकला होता. मग नाना पाटील गेले आजीला भेटायला आणि इंग्रज पोलिसांना वाटले की आता तर ह्यो सापडला, आता कुठं जातोया. पोलीस दारावर थांबले. नाना पाटील आत जाताना म्हणले, आलोय मी, काळजी करू नका, बेड्या काढून ठेवा, माझ्या हातात अडकवा आणि कुठल्या जेलमध्ये मला न्यास तिकडे न्या, मी यायला तयार आहे. नाना पाटलांनी हे सांगितलं. इंग्रज पोलीस अगदी खुशीत राहिले. नाना पाटील आत गेले. आजीचा प्राण गेलेला होता. आजीच्या पायावर डोकं ठेवले. नाना पाटलांनी त्या सगळ्यांना सांगितले, एक गोष्ट करा म्हणले, त्या शिनपुट्याच्या पोत्यात
आजीला घाला.
आजीला घाला
आणि मला सरणावर
आणि मला त्या कशावर घाला,
सरणावर तिरडीवर.
तिरडीवर. जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा काढणारा हा क्रांतिकारक होता. तिरडीवर नाना पाटील बाहेर पडले, ना ना नाना पाटील बाहेर पडले आणि आजीचं मडू पोत्यातनं बाहेर आलं. असे नाना पाटील हुशार होते, लढवय्ये होते. ब्रिटिशांच्या हातावर त्यांनी तुरी दिली. एवढंच नव्हे तर स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्यांनी स्वतःच्या चारित्र्याचा एक अतिशय चांगला वस्तुनिष्ठ अशा तऱ्हेचा एक दिशादर्शक अशा तऱ्हेचं त्याने आपलं चारित्र्य राष्ट्रीय स्वातंत्र्याला दिलं. अशा तऱ्हेच्या महान माणसाच्या नेतृत्वाखाली हा लढा झाला.
या लढ्यामध्ये जे क्रांतिकारक सहभागी झाले त्यांचं चरित्र दिनकररावनी लिहिलं. अर्थात बड्या बड्या स्वातंत्र्य सैनिकाचं कोणीही लिहिलं, पण जी बारकी चिरकी होती ती दिनकररावने यात आणली. बांधवानो, मला खरं बोलायचं सवय, बरं बोलायचं सवय नाही. बी ए होस तर मला कुंडलमध्ये क्रांतिकारक फक्त जी डी बापू, आप्पालाड गुरुजी ही ठराविक नावं माहीत, सावळाराम येडके, असे असे श्यामराव लाड, आप्पांनी सांगितलेलं तसं कॅप्टन रामभाऊ लाड, आकाराम पवार, ही ठराविक माणसं हीच क्रांती करणारी ही आम्हाला माहिती. पण बांधवानो, स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अनेक अशी माणसं होऊन गेली की ती आपणाला माहीत नाही. कुंडलमध्येच एक होऊन गेला, नाना रामोशी नावाचा एक रामोशी आहे, नाना नाना उमाजी मदने.
नाना उमाजी नाईक. उमाजी नाईक हुतात्मा झाला.
अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये रंगो बापूजीचं जे बंड झालं त्या बंडामध्ये तो आघाडीवर होता आणि त्यावेळी त्याला पकडला. अतिशय कणखर, अतिशय धाडसी तो स्वतःहून त्यात सामील झाला आणि त्याला पकडला. तो क्रांतिकारक, त्याला तोफेच्या तोंडी दिलं. सातारच्या गेंडामाळावर त्याला तोफेच्या तोंडी देऊन ठार केलं. मग नाना रामोशी हा एक क्रांतीवीर होता हे मला सुद्धा बी ए होस्तोवर माहित नव्हतं. मला सांगा, असे अनेक क्रांतिकारक आहेत की ज्यांनी ह्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये केवळ नऊ ऑगस्टला झालेल्या जो क्रांतिकारक जो क्रांतिकारकांचा लढा झाला, आपल्याला ठराविक क्रांतिकारक माहीत असतात, परंतु या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये जवळजवळ तुम्हाला आश्चर्य वाटेल तीन लाखापेक्षा जास्त, खरं तर चार लाखाच्या आसपास क्रांतिकारकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे क्रांतिकारक या देशामध्ये होऊन गेले आणि त्यामध्ये केवळ आपल्याला माहीत असणारे ठराविक क्रांतिकारक सोडले तर असे अनेक क्रांतिकारक होऊन गेले की ते आपल्याला माहीत नाही.
आदिवासी समाजातले क्रांतिकारक अठरा अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये या चळवळीमध्ये आले. त्यामध्ये तिलका मांझी नावाचा एक स्वातंत्र्य सैनिक होता. तिलका मांझी, नको माती बरोबर आहे ना? तिलका मांझी नावाचा एक स्वातंत्र्य सैनिक होता. त्याला ब्रिटिशांनी घोड्याच्या पायाला बांधला आणि भागलपुरापर्यंत घोडं पळवले. त्याच्या आयुष्याच्या छिंदड्या झाल्या आणि त्याचं प्रेत झाडाला अडकलं. असे अनेक आहेत. पुन्हा आणखी एक तरुण मुलगा होता, तेलंगा खादिया नावाचा आदिवासी समाजातला अतिशय तरुण अशा तऱ्हेचा हा मुलगा होता. या हा मुलगा दहा वर्षे ब्रिटिशांच्या विरुद्ध लढला. त्या तरुणाला सुद्धा असाच त्या ठिकाणी त्याच्या मित्राला वश केला आणि मित्राला वश करून म्हणजे फितूर आताच आताच आहे ते असं नव्हे, आता जसं चुलत्याला पुतण्या फसवतोय, बापाला लेक फसवतोय, लेकाला बाप फसवतोय, अजून आईला मुलगा फसवत नाही, पण येईल तोही काळ. आज आपण राजकारणात बघतोय तशी त्यावेळी सुद्धा ही काही जात होती. आणि त्यामुळे ह्या क्रांतिकारक तरुण मुलाचा मित्र जे दोघं एका ताटात जेवत होते त्याने ह्याला पकडून दिलं आणि ह्याला ठार केलं. उमाजी नाईक ह्या क्रांतिकारकाला सुद्धा त्याच्या जुन्या साथीदाराने पकडून दिलं आणि त्याला फाशी झाली. असे अनेक स्वातंत्र्य सैनिक जुन्या कालावधीमध्ये होऊन गेले. त्या साऱ्यांचा इतिहास मी सांगित नाही. मला सांगायचं आहे ते एवढंच आहे की या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये जसे आमच्यासारखे सरंजामदार, पाटील, लाड, पवार सारे होते, तसे किरकोळ माणसं सुद्धा प्रचंड संख्येनं होती. त्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अतिशय मोठे योगदान केलेलं आहे. आणि ह्या साऱ्या माणसांना कुठं ना कुठं न्याय मिळाला पाहिजे. मग दिनकर पाटलाने हे पुस्तक लिहिले. ह्या पुस्तकामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक कुंडलमधले असे आहेत की त्यांना दिनकरनं उजेडात आणलं. मग मी त्या पुस्तकाचं मूल्यमापन करताना एक वाक्य वापरले माझ्या लेखात की पानिपतचं युद्ध ज्यावेळी युद्धाची माहिती लोक देतात त्यावेळी कुठले मोठे मोठे वक्ते बोलताना असो किंवा एखादा साहित्यिक बोलताना असो, तो सहज सांगतो पानिपतच्या युद्धामध्ये अनेक मोहरे गळाले आणि काही खुर्दा सुद्धा कामी आला.
म्हणजे तिने खुर्दा केला, त्याचे मोहरे झाले. काय खुर्द्यात जमा मा काय न केलं या लेखकाने, विचारवंताने, साहित्यिकाने, तर ते खुर्दा नव्हता, ते सुद्धा मोहरेच होते. आणि असे मोहरे दिनकरनं या पुस्तकामध्ये आपल्या सर्वांना माहिती करून दिलेले आहेत. त्या संबंधीची माहिती जेवढी सांगावी तेवढी थोडी आहे. काही माणसं अशी आहेत की स्वातंत्र्यावर त्यांचं एवढं प्रेम होतं. काही लोक म्हणतात मुसलमान हे अतिशय द्वेष्टे आहेत, देशद्रोही आहेत, पण असं नाही. या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुद्धा मुस्लिम समाजाचं सुद्धा अतिशय मोठं योगदान आहे. अनेक मुस्लिम स्वातंत्र्य सैनिक झालेले आहेत. एक स्वातंत्र्य सैनिक मौलाना मोहम्मद अली नावाचा इंग्लंडला गोलमेज परिषद होती आणि गोलमेज परिषद इथनं आपणाला मसूच्या वाडीला जायचं यायचं नाही, पण तो लंडनला गेला. कसा गेला असेल बघा, गोलमेज परिषदेमध्ये गेला आणि तिथं त्या गोलमेज परिषदेमध्ये आत जाताना त्याला अडवल्यावर त्यानं सांगितलं की तो म्हटला, मैं लंडन मैं लंडन आजादी लेने आया हूं. मी लंडनला कशासाठी आलेलो आहे? आजादी लेने से आया हूं और आजादी का परवाना लेकर अपने मुल्क में जाऊंगा. माझं दुसरं काही काम नाही. आजादी नहीं दोगे तो मेरे कब्र कब्र के लिए दो गज जमीन देनी पड़ेगी. जर तुम्ही मला आजादी दिली नाही माझ्या देशाला, तर माझ्या कब्रस्थानासाठी तुम्हाला दोन गज जमीन द्यावी लागेल. आणि मी तुम्हाला आज सांगतो की जमीन देना तुम्हें भाग पड़ेगा, मैं आजादी लेकर वापस जाऊंगा, मैं गुलाम मुल्क में मरना नहीं चाहता. म्हणजे असं म्हणणारे इतकी राष्ट्रावर प्रेम करणारे माणसं त्या कालावधीमध्ये होती. अनेक उपेक्षित राहिली. एक शेवटचं सांगतो आणि माझं भाषण थांबवतो.
अनेकांना न्याय मिळाला नाही, अनेकांचा उल्लेख नाही, अनेकांच्या त्यागाचं मूल्यमापन झालं नाही. खूप माणसं लढली, त्यामुळं आपला देश स्वतंत्र झाला. त्याचा कुठेतरी आपण उतराई राहिलो पाहिजे. या कामेरीला एका काय त्या स्वातंत्र्य सैनिकाच काय बांधते, त्या स्वातंत्र्य सैनिकाच काय बांधते ते, हा स्वातंत्र्य स्मारक सैनिकाचं स्मारक बांधायचं चाललं होतं. आणि त्या स्मारकावर एक म्हातारी कामाला होती आणि ती म्हातारी त्या स्मारकावर काम करत असताना ती म्हातारी आजारी होती. तिला त्या खडीची वाळूची पाटी उचलत नव्हती. म्हातारी मध्येच बसायची. कॉन्ट्रॅक्टरनं लांबनं बघितलं, तो आला आणि म्हणला त्या म्हातारीला की तुम्ही आजारी आहात, घरी जा, औषध पाणी घ्या, कामाला येऊ नका. ती म्हातारी म्हटली, घरी जाऊन खाऊ काय, काम करावं तेव्हा पोटाला दोन घास खायला मिळतात, मला कामावरून काढू नकोस बाबा. म्हणून तिनं त्या कॉन्ट्रॅक्टरचे पाय धरले. कॉन्ट्रॅक्टरनं काय तिचं ऐकलं नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणला, आजी मी तुम्हाला औषधाला पैसे देतो पण तुम्ही जावा. ती म्हातारी गेली नाही, ती म्हातारी तशीच बसली. पुन्हा त्या कॉन्ट्रॅक्टरला वाटलं, अरे हिला काय तर झालं बिलं तर आणि आपल्या बलामध्ये येईल. मग ते कॉन्ट्रॅक्टर आला आणि त्या म्हातारीच्या हाताला धरलं आणि म्हातारीला त्यानं कामावरून बाहेर काढायला लागला. तेव्हा म्हातारी अक्षरशः उकसाबुकशी रडली, तिचं पाय धरलं, पण त्यानं म्हातारीच्या हाताला धरलं आणि बाहेर ढकलायला लागला. तेव्हा ती म्हातारी म्हटली, अरे बाबा, ही जी स्मारकाचं काम चाललंय ही माझ्या नवऱ्याच्या स्मारकाचं काम. विष्णू बारपटे नावाचा क्रांतिकारक,
बरं.
त्याची बायको ती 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 कामावर होती. ती म्हटली, ही माझ्या नवऱ्याचं स्मारक चाललंय, निदान माझ्या नवऱ्यासाठी तर मला या कामावर ठेव. तू कॉन्ट्रॅक्टर सरकला आणि त्यानं त्या बाईला दवाखान्यात नेलं, तिला औषध पाणी केलं. बाळांनो, एवढ्याचसाठी मी सांगितलं की क्रांतिकारकांच्या पैकी अनेकांच्या आयुष्यामध्ये काय अवस्था आहे.
मी सांगतोय हे तुम्हाला कदाचित खोटं वाटेल, पण आज सकाळ पेपर आहे, सहा रुपये देऊन विकत घ्यायची पंच करू नका. कुणाच्या बी घरात जाऊन बघा, त्या पेपरात ह्या माऊलीची कथा आहे. सिंदूर लक्ष्मण म्हणून क्रांतिकारक आहे की ज्या क्रांतिकारकाला फासावर चढवलं जत तालुक्यातला, त्याच्या जीवनाची कथा आहे. त्या काळात इंग्रजांच्या विरुद्ध लढलेली ही माणसं, त्यांना काय अवस्था आली या म्हातारीला. ही एका क्रांतिकारकाची पत्नी विष्णू बारकटे नावाचा इस्लामपूरला मोर्चा गेलेला गेला असताना त्यावेळी इंग्रज पोलीस अधिकारी पुढं आला आणि त्याला म्हणला, काय रे, काय पाहिजे तुला? त्यावरती विष्णू बारकटे पुढे गेला आणि तो म्हणला, मला आजादी चाहिए. आजादी मागणाऱ्याला इंग्रजांनी गोळ्या घातल्या. विष्णू बारकटे रक्ताच्या थारोळ्यात पडला. तेव्हापासून त्याची बायको, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. असे अनेक स्वातंत्र्य सैनिक आहेत, तर ह्यांना कोणीतरी जीवदान दिलं पाहिजे. दिनकर पाटलाला यासाठी मी धन्यवाद देतो की त्यांनी हे पुस्तक काढलं आणि समाजातल्या उपेक्षित स्वातंत्र्य सैनिकांना न्याय दिला आणि हे पुस्तक तुम्हा आम्हा सर्वांना मार्गदर्शक म्हणून त्यांनी उपलब्ध करून दिलं. याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. या पुस्तकातून तुम्हाला तुम्ही काय घ्यावं या संबंधीचा जो बोध तुम्हाला सरांनी अतिशय प्रभावीपणे सांगितलेला आहे त्याचा आदर करा. माझं वाढलेलं भाषण मी इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.